अब्दुल समीर यांच्या धोत्रा येथील कार्यक्रमात राडा. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव माजी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर हे सिल्लोड तालुक्यातील धोत्रा येथे आनंदाचा शिधा वाटण्यास रविवारी दुपारी गेले असता कार्यक्रमात एका इसमाने दारू पिऊन गोंधळ घातला. या गोंधळ घालणाऱ्या एका इसमास अब्दुल समीर यांच्या सुरक्षा रक्षकाने लोटलाट करून धक्काबुक्की केली. यावरून वाद झाला व तणाव निर्माण झाला. त्यानंतर गावातील काही लोक जमा झाले व त्यांनी सुरक्षा रक्षकाला जाब विचारून धक्काबुक्की करून कार्यक्रम उधळून लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये अब्दुल समीर यांची गाडी फोडल्याचं व कार्यक्रम उधळून लावल्याचे बोलल्या जात आहे. मात्र आम्ही येथे शिधा वाटप केला. या कार्यक्रमास गर्दी जमली होती. आम्ही शिधा वाटप केला आहे. हा कार्यक्रम उधळून लावल्याची व गाडी फोडल्याची खोटी अफवा काही विरोधक लोक पसरवत असल्याची माहिती अब्दुल समीर यांनी SP news 20ला दिली आहे. निवडणुकीपूर्वी गावागावात राजकारण तापले आहे. अब्दुल सत्तार समर्थक व भाजप समर्थक यांच्यात वाकयुद्ध सुरू झाले आहे आणि त्यातूनच हा प्रकार घडल्याचं बोलल्या जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.